दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नामदार नरहरी झिरवाळ साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघातील सर्व नागरिक. निफाडमध्ये मागील दोन दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने शहराची पुरती दमछाक केली आहे आणि विशेषतः निफाड चौफुली परिसरात या पावसामुळे रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली आहे. चौफुली परिसरात मोठमोठे खड्डे पडले असून रस्त्यावर पाणी साचल्याने हे खड्डे नजरेसही पडत नाहीत. परिणामी अपघातांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चालले. वाहन असो वा पायी चालणारे नागरिक, सगळ्यांनाच या खड्ड्यांचा सामना करत जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. फारच वाईट स्थिती निर्माण झाली असून रस्ता इतका खराब झालाय की तो अक्षरशः जमीनदोस्त होतोय. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.